नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण सोलापूर त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये जास्त करून बनवला जाणारा हा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. त्याचं नाव आहे सुशीला. तर हा सुशीला चुरमुरे किंवा मुरमुरे यापासून बनवला जातो आणि रोज रोज पोहे उपमा खाण्यापेक्षा सुशीला हा एक बेस्ट ऑप्शन आहे. त्याचबरोबर हा पदार्थ झटपट होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण कर्नाटक आणि मराठवाडा स्पेशल सुशीला कसा बनवायचा ते बघतोय. तर सुशीला बनवण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक पळी तेल ओतायचे. आता आपल्याला फोडणी द्यायची. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकून घेऊयात. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये कच्चे शेंगदाणे टाकायचेत. आता हे तेलामध्ये टाकलेले कच्चे शेंगदाणे छान परतून घेऊया. कडक होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचेत. तर शेंगदाणे साधारण दोन मिनिट तेलामध्ये छान असे परतून घेतले. शेंगदाणे कडक सुद्धा इथे झालेले आहेत. शेंगदाणे कडक झाल्यानंतर एक हिरवी मिरची घ्यायची आणि बारीक कट करून घ्यायची आणि ती सुद्धा तेलामध्ये टाकायची. तर इथे मी कमी तिखटवाली मिरची घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त किंवा मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही तेलामध्ये टाकलेली मिरची तेलामध्ये परतून घेऊयात. दोन मिनिट मिरची परतल्यानंतर यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकूया. कढीपत्त्यामुळे सुशिल्याला खूप छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे इथे मी पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकली. आता एक मध्यम साईजचा कांदा अशा प्रकारे बारीक कट करून घेतला, ते सुद्धा या तेलामध्ये टाकूया आणि परतून घेऊयात. तर कांद्याचा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आणि त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर यामध्ये टाकूया. कोथिंबीर सुद्धा तेलामध्ये परतून घेतली. आता या फोडणीमध्ये पाव चमचा हळद टाकूया. हळद या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊ. फोडणीमध्ये हळद मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी ओतायचे. तर इथे बघा मी पाऊण ग्लास गरम पाणी ओतलेलं आहे. जास्त कडक पण पाणी करत बसण्याची गरज नाही. आणि फोडणीमध्ये गरम पाणी ओतल्यानंतर आता पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. आणि इथे फोडणीमध्ये पाणी गरम ओतल्यामुळे पाण्याला लगेच बघा उकळी आलेली आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकूया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकूया. आता टाकलेलं मीठ आणि कोथिंबीर व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि परत एकदा एक उकळी येऊ द्यायची.
आणि आता आपण सुशीला बनवणार आहोत, त्यासाठी अशा प्रकारचे चुरमुरे भेटतात, ते चुरमुरे यामध्ये टाकायचेत. तर इथे बघा मी या प्रकारचे चुरमुरे टाकलेले आहेत किंवा मुरमुरे टाकलेले आहेत. तुम्हाला जे भेटतील किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते चुरमुरे किंवा मुरमुरे तुम्ही यामध्ये टाकू शकता. भेळ करण्यासाठी जे मुरमुरे वापरले जातात ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर इथे बघा मी कढईमध्ये पाऊण ग्लास पाणी ओतलं होतं, तर या पाण्यामध्ये जेवढे बसतील तेवढे मुरमुरे मी इथे टाकलेले आहेत, म्हणजे साधारण तीन वाटी मुरमुरे मी यामध्ये टाकलेत. तर इथे मी चुरमुरे अगोदर भिजवून न घेता यामध्ये टाकलेले आहेत. तर आपण पोहे जसे बनवतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही चुरमुरे भिजवून यामध्ये टाकू शकता, परंतु त्यासाठी आपण इथे जे फोडणीमध्ये पाणी ओतलेलं होतं ते पाणी ओतण्याची गरज नाही. तर इथे बघा मी पाण्यामध्ये अगोदर अडीच वाटी चुरमुरे टाकले होते, परंतु थोडंसं मिश्रण पातळ वाटते त्यामुळे मी अजून अर्धी वाटी चुरमुरे यामध्ये टाकलेले आहेत. आता हे चुरमुरे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आणि हे चुरमुरे शिजण्यासाठी किंवा वाफलण्यासाठी जास्त टाइम लागत नाही, फक्त पाच मिनिटांमध्ये हे वाफलले जातात आणि याचा सुशीला तयार होतो. आणि इथे बघा पाच मिनिटांमध्ये चुरमुरे चांगले वाफलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि इथे आपला सुशीला तयार झालेला आहे. आता लगेच गॅस बंद करूया आणि सुशीला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा सुशीला जास्त करून कर्नाटकामध्ये म्हणजे सोलापूरमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जास्त करून बनवला जातो. तर नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा हा नाश्ता किंवा हा सुशीला नक्की बनवून बघा. आणि आजच्या या झटपट नाश्त्याच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching.